निफाड नांदूर मधमेश्वर येथील ऐतिहासिक होळकर वाड्याची अज्ञात व्यक्तीने तोडफोड केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समितीने या विरोधात आक्रमक भूमिका घेतली असून समितीचे मार्गदर्शक मुकुंदराजे होळकर व अध्यक्ष समाधानजी बागल यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार आणि इतर प्रशासकीय कार्यालयांना निवेदन देण्यात आले. सदर वाड्याला ऐतिहासिक महत्त्व असल्याने इतिहासप्रेमींमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. हा वाडा अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील असून त्यामध्ये विठ्ठल मंदिर, श्रीकृष्ण मंदिर व राम मंदिर आहे. अहिल्यादेवींना त्यांच्या सासऱ्यांकडून मिळालेल्या खासगी शहागिरीतील हे गाव होते. त्यामुळे वाडा व संपत्तीवरती त्यांचाच हक्क होता. तोडफोडीनंतर वाड्यातील मौल्यवान लाकडी वस्तू गायब झाल्या असून भिंती पाडण्याचा आणि चोरीचा प्रयत्न झाल्याचे बोलले जात आहे. समितीने प्रशासनाला कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. समाधानी बागल व त्यांच्या सहकाऱ्यांनी वाड्याची पाहणी करून त्वरित संवर्धन व पुनर्रचना करण्याची गरज व्यक्त केली आहे. राम मंदिराच्या संदर्भात समितीने कोणतीही हरकत नसल्याचे स्पष्ट केले. मात्र मंदिर उभारणीसोबतच अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक वाड्यात उभारावे अशी मागणी करण्यात आली आहे. होळकर ट्रस्टने मंदिराच्या कोणत्याही दुरुस्तीच्या कामासाठी परवानगी आवश्यक असल्याचे सांगितले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक जिल्ह्यात होळकर शाहीच्या ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्यासाठी कार्यरत आहे. चांदवडचा होळकरवाडा, पंचवटीतील अहिल्या घाट, त्र्यंबकेश्वर मंदिर, करंजी खुर्द, लासलगाव किल्ला, मल्हारगड, गंगापूर, निफाड, नांदूर मधमेश्वर येथील वास्तू संवर्धनासाठी समिती प्रयत्नशील आहे. रोखठोक police time news network, Nandur. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.